जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईच्या राजकारणातून आलेली सगळ्यात मोठी घडामोड, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जलवा. ठाकरेंची शिवसेना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये पहिल्या दोन तासामध्ये सगळ्यात पुढे. राज्यात भाजप शिंदे सेनेचा उडाला धुव्वा, तर राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने भाजपला शिंदेगटाला पाजलं पाणी? मित्रांनो, सविस्तर अहवाल जाणून घेऊया. प्रत्येक गणातून नेमक्या कुणाला मिळाल्यात किती जागा? राज्याचं राजकारण सध्या पुढे जात असतानाच या घडीची सगळ्यात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पहिला कल आला आपल्या हाती, तर ठाकरे सेनेचा हा दणदणीत विजय. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट नेमकं काय घडलंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज सकाळपासूनच निकालाला सुरुवात झाली, मात्र निकाल उशिरा हाती येऊ लागले आहेत. मतमोजणी सुरू झाली तेव्हा सुरुवातीच्या एक तासामध्ये भाजपने लीड घेतली, मात्र दुसऱ्या तासाला जेव्हा मतमोजण्या सुरू झाल्या तेव्हा मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने सगळ्यांना धुळपचार देत राज्याच्या या जिल्ह्यांमध्ये आता प्रचंड लीड घेतल्याचं दिसतंय. सामान्य शिवसैनिकांच्या बळावरती निवडणूक निवडणुका लढवल्या गेल्या. पैशांच्या विरोधात करोडो रुपये खर्चले, परंतु त्या विरोधात निष्ठा ही कामाला आली. लोकांनी मात्र ज्याला मत द्यायचं त्याला मत दिलंय. आणि मित्रांनो, इथे मात्र ठाकरेंच्या शिवसेनेचा झालेला दमदार विजय महाराष्ट्राचं चित्र बदलून टाकणार आहे. भाजपला मात्र या विजयाने अखेर दोन्ही कानावर हात ठेवून भाजप आता नेमकी संतप्त झाली असून नेमकं असं का घडतंय? विधानसभेला लोकसभेला आपला विजय होतो, मात्र जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये नेमकं असं का घडलं अशी चर्चा भाजपच्या नेत्यामध्ये कुजबूज सुरू झाली आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेना देखील सगळ्यात मोठा फटका सध्या बसलाय. पहिला निकाल आलाय तो धाराशिवमधूनच. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने पहिल्या तीस मिनिटांमध्ये ढोकी पंचायत समिती, ढोकी जिल्हा परिषद, ढोकी पंचायत समिती अशा तीनही जागा पहिल्या तीस मिनिटांमध्ये जिंकल्यामुळे शिंदे सेनेला धाराशिवमध्ये झिरो जागा मिळाल्या आहेत. या भागात ओमराजे निंबाळकर यांनी आपलं वर्चस्व पहिल्याच एका तासामध्ये सिद्ध केलं आणि अर्ध्या तासामध्ये हा विजय उद्धव ठाकरे यांच्या पारड्यामध्ये पडला गेला. त्यानंतर मित्रांनो, राज्याच्या वेगवेगळ्या राजकारणातून वेगवेगळ्या बातम्या समोर येत होत्या, मात्र आताची ही आलेली सगळ्यात मोठी घडामोड म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये भाजपला झिरो झिरो जागा मिळाल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपचे मंत्री, आमदार, खासदार सगळे असताना या भागात मात्र भाजपला दमदार झटका बसून भाजप झिरो वरती आली. भाजपला आता त्या ठिकाणी झिरो जागा मिळाल्यात. एकनाथ शिंदे शिवसेना दोन, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दोन, अशा प्रकारे तिथे ठाकरेंनी देखील खातं उघडले दिसतंय. त्यानंतर परभणी परभणी जिल्हा परिषद पंचायत समितीने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने भाजपला धूळ चारत दोन पैकी दोन जिल्हा परिषद गटामध्ये आपलं वर्चस्व सिद्ध केलंय.
इथे मात्र ठाकरेंची बाजी प्रचंड असल्याचं आपल्याला या निकालावरून प्रथम दर्शनी जाणवलं होतं आणि इथेच ठाकरेंनी धूळ चारली ती भाजपच्या नेत्यांना. त्यानंतर मित्रांनो रत्नागिरीमध्ये आपण जातोय. रत्नागिरीमधून देखील पहिली पहिलाच निकाल भास्करराव जाधव यांचा मुलगा देखील इथे प्रचंड मताधिक्याने विजय झाला आहे. जिल्हा परिषद म्हणजे पंचायत समिती गुहागर असेल किंवा चिपळूण असेल या सगळ्या भागामध्ये उद्धव ठाकरेंचे सात उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजय झाले. जिल्हा परिषदचे सात, पंचायत समितीचे इथे चौदा असं मिळून उद्धव ठाकरेंनी संपूर्ण तालुकाच कब्जा केला आहे. मित्रांनो अशा प्रकारे पुढे आपण जर पाहिलं लातूरमध्ये देखील उद्धव ठाकरे शिवसेना सुसाट आहे. रायगड जिल्ह्यातल्या उरण या भागात उद्धव ठाकरेंची शिवसेना तीन जागी, एकनाथ शिंदे शिवसेना एक जागी, भाजपा चार जागी, अशा प्रकारे इथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोन जागी. इथे देखील उद्धव ठाकरेंचा करिश्मा अतिशय जबरदस्त असल्याचं सध्या जाणवलंय. म्हणजेच राज्याच्या कानाकोपऱ्यातून आता निकाल सुरुवात झाली असून या निकालामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचा देखील जलवा पाहायला मिळतोय. मात्र भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पहिल्यांदाच ग्रामीण भागातून लोकांनी दूर केल्याची चर्चा सुरू झाली आहे. राज्यामध्ये सुरू असलेला विकास, त्या विकासातून होत नसलेली कामं, सरकारवरती संताप या सगळ्या गटाचा दारुण पराभव करण्यास कारणीभूत चित्र असल्याचं सध्या जाणवतंय. एकंदरीत उद्धव ठाकरे प्रचाराला गेले नाहीत, आपले नेते देखील गेले नाहीत, मात्र आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या बळावरती सर्वसामान्य शिवसैनिकांनी मिळवलेले हे विजय उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच आनंददायी, नक्कीच प्रचंड मोठे आहेत. ठाकरेंचा बुलंद आवाज हा पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सुरू होतोय ही चर्चा सुरू होती. तिकडे मनसेने देखील लातूरमध्ये देखील आपलं पहिलं जिल्हा परिषदेमध्ये खातं खोललंय. त्यानंतर गुहागर रत्नागिरीमध्ये मनसेने जिल्हा परिषदेमध्ये आपलं पहिलं खातं खोललंय. म्हणजे या दोन ठिकाणी मनसेने आपली विजयाची पताका फडकवली आहे. एकंदरीत राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा आवाज आणि मनसेचा आवाज आता ग्रामीण भागात पोहोचू लागला आहे आणि विजय देखील होऊ लागला आहे. मित्रांनो या सगळ्या विजयाबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरेंचा जलवा सुरू.